जय हरी. सर्व साधकांना साष्टांग प्रणाम, दंडवत, जय हरी. तर आज आपण ह्या ठिकाणी साक्षी भाव म्हणजे काय हे या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर साक्षी भाव का म्हणजे काय हे समजून घेत असताना एक उदाहरण ह्या ठिकाणी पाहूया. तर पहा, तर व्यवहारामध्ये ज्यावेळी एखादी घटना घडते आणि ते घटना घडत असताना त्या घटनेशी आपला काही एक संबंध नसतो. फक्त आपण त्या घटनारा घटना जी आहे त्या घटनेला पाहणारा आपण असतो किंवा त्या घटनेला अनुभवणारा आपण या ठिकाणी असतो. उदाहरणार्थ पहा, आपण एखाद्या नवीन गावात गेलो आणि त्या गावामध्ये आपलं कोणीच ओळखीचं नाही असे आपण गावात गेलो आणि गेल्यानंतर त्या गावामध्ये भांडणं चालू आहे, दोन व्यक्तींची भांडणं चालू आहे, परंतु ती दोन्ही व्यक्ती आपल्या ओळखीचे नाही, आपले नातेवाईक नाही, त्यांचा आपला संबंध नाही. पण आपण त्या गावात गेल्यामुळं फक्त आपल्याला ते दृश्य त्या ठिकाणी दिसलं. आता मला सांगा, त्या भांडणामुळं आपल्याला दुःख होणार आहे का? नाही. बरं, भांडण सुटलं म्हणून आनंद होणार आहे का? नाही. कारण का त्यांच्याशी आपला काही एक संबंध नसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी दुःखही होणार नाही, सुखही होणार नाही. मग आपण कोण आहे त्या ठिकाणी त्या भांडणाला ती घटना घडली त्या घटनेला फक्त पाहणार आहे, याला व्यवहारामध्ये साक्षी म्हणायचं. तर पहा, आता हेच साक्षीभाव आपण या ठिकाणी परमार्थामध्ये समजून घेऊया. तर पहा, जसं व्यवहारामध्ये त्या ठिकाणी एक भांडणं झाली त्या गावामध्ये, तसं ह्या ठिकाणी हा देह जी आहे ह्या देहाच्या ठिकाणी ह्या ठिकाणी कार्य चालतं आणि त्या कार्याचा आपण ह्या ठिकाणी साक्षी आहोत. आणि मी आपण ह्या देहापासून वेगळा आहे आणि देह माझा नाही, मी देह नाही, मी देह निराळा निसंग परब्रह्मतत्व आहे. हा मुद्दा ह्या ठिकाणी साक्ष राहून आपल्याला ह्या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. तर प्रथम आपण देहाच्या ठिकाणी चोवीस तत्व पाहूया. हा देह आपला चोवीस तत्वाने बनला हे पाहूया आणि यापासून आपण वेगळा साक्षी कसा आहे हे या ठिकाणी समजून घेऊया. पहा, आपला देह चोवीस तत्वांपासून बनला. त्या ठिकाणी पंचमहाभूत त्या ठिकाणी आली, पृथ्वी, तेज, वायू, आकाश आणि प्रकाश ही पंचमहाभूत आली. त्या ठिकाणी पाच ज्ञानेंद्रिय आली, पाच कर्मेंद्रिय आली, बरोबर. आणि त्या ठिकाणी पाच ज्ञानेंद्रियाचे पाच विषय असे किती झाले? वीस. आणि चार अंतःकरण. चार अंतःकरण कोणतं? मन, बुद्धी, चित्त, अहंकार. अंतःकरण एकच, पण ते जशा जशा भूमिका करतं तसं तसं त्याला नाव ह्या ठिकाणी बदलत गेलं, म्हणून चार अंतःकरण. असे चोवीस तत्वांचं ह्या ठिकाणी आपला देह बनला.
आता पहा, मग ह्या देहाच्या ठिकाणी दोन प्रकारचं कार्य चालतं. कोणतं कार्य? एक आंतरकर्म आणि एक बाह्यकर्म, असं दोन प्रकारचं कर्म या ठिकाणी चालतं. आता बाह्यकर्म कोणतं? तर जे ज्ञानेंद्रियांनी जे केलं जातं आणि पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय यांच्या मार्फत जे कर्म केलं जातं त्याला म्हणायचं बाह्यकर्म. आता अंतःकर्म कोणतं? तर हे चार अंतःकरणाच्या मार्फत जे कर्म केलं जातं त्याला म्हणायचं अंतःकर्म. मग ते कोणतं? मन विचार करतं, मग विचार करणे हे कर्म. बुद्धी निश्चय करती, मग बुद्धीने निश्चय करणं हे कर्म. अंतःकरणाला संकल्प विकल्प ते अंतःकरण करतं, सुख दुःखाची जाणीव ते अंतःकरणाला होती, मग ते अंतःकरणाचं कर्म. आणि अहंकार, ज्यावेळेस आपल्यामध्ये अहंकार उठतो, हे मी हे केलं, मी हे केलं, हे अहंकाराचं कर्म. असं आंतरकर्म ह्या ठिकाणी चालतं. बाह्यकर्म चालतं आणि आंतरकर्म चालतं. मग पहा, ह्या चोवीस तत्वांमध्ये आपण कुठं आहे का? तर कुठंच नाही. मग ह्या चोवीस तत्वांना, ह्या शरीराला जी ऊर्जा पुरवणारा जे स्रोत जे आहे त्याला आत्मा म्हणायचं, आणि ते आपण ह्या तो मात्र आपण ह्या ठिकाणी आहे. मग ह्या चोवीस तत्वांपासून तो आत्मा मात्र ह्या ठिकाणी वेगळा आहे. आता पहा, माऊलींची ओवी, माऊली म्हणतात जवरी संग प्रकृतीचा तवरी त्याग न घडे कर्माचा, आणि प्रयत्न करणे कर्मत्यागाचा तो हट्टीपणा. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत कर्म हे होणारच आहे, त्याचा त्याग करता येणार नाही. मग आपल्याला काय करायचंय? फक्त ह्या ठिकाणी साक्षी म्हणून पाहिजे राहायचे. मन विचार करतं, मन मी नाही आणि मन माझं नाही. बुद्धी निश्चय करते, बुद्धी माझी नाही आणि मी बुद्धी नाही. अंतःकरण सुख दुःखाची जाणीव होते, ते अंतःकरण माझं नाही आणि मी अंतःकरण नाही. आणि अहंकार सुद्धा मी नाही आणि ते माझं नाही. पाच ज्ञानेंद्रिय मी नाही, पाच ज्ञानेंद्रियाचे पाच विषय मी नाही, पाच कर्मेंद्रिय मी नाही. मग मी कोण आहे? यांना जाणणारा साक्षी आत्मा आहे. हे या ठिकाणी ह्या ठिकाणी समजून घ्यायचं. तर चला, हे साक्षी भाव जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी एक गोष्ट करायची, ती म्हणजे परंपरेने आलेले सद्गुरू, ब्रह्मनिष्ठ, कृपाळू आणि श्रोत्रिय अशा सद्गुरू आपल्याला प्रथम शोधायचे. अशा सद्गुरूला शरण जायचं, त्यांच्याकडून तत्वमसी महावाक्याचा बोध घ्यायचा. अहम ब्रह्मास्मी, मीच परब्रह्म आहे, हा देह मी नाही, हा देह माझा नाही, मी देहा निराळा निसंग परब्रह्म तत्व आहे. एकदा का ही अनुभूती आपल्याला आली, ही जाणीव आपल्याला आली का आपल्याला ह्या देहा ठिकाणी साक्षी म्हणून ह्या ठिकाणी राहता येईल. आणि ह्या देहाकडून कोणतंही जर कर्म झालं, सुखही आलं आणि दुःखही आलं तरी आपल्याला ह्या ठिकाणी कसली बाधा होणार नाही. चला तर साक्षी भाव हे आपल्याला समजलंच असेल. जय हरी.